दैनिक विश्वमित्र या वृत्तपत्रामध्ये शिकलकरी समाजाविरोधात बातम्या प्रकाशित करण्यात आल्याने या दैनिकाचे परभणी जिल्हा प्रतिनिधी यांच्यावर कारवाई व दैनिकाचा परवाना रद्द करण्याची मागणी शिकलकरी समाजातून होत आहे. परभणीचे जिल्हा प्रतिनिधी मोहसिन खान यांनी शिकलकरी समाजाविषयी द्वेष पसरवणारे व समाजाला गुन्हेगार ठरवणारे वृत्त प्रकाशित केल्याने समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून संबंधित वृत्तपत्राचा परवाना रद्द करून जिल्हा प्रतिनिधीवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शिकलकरी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे. अमर साळवे, विशेष प्रतिनिधी, बीड.
या परभणी शहरामध्ये विविध फायनान्स कंपन्या आहेत की जे motorcycle, two wheeler, four four wheeler यांना कर्ज देत असतात आणि त्यांनी कर्ज वसुली करण्यासाठी काही मुलांना, काही लोकांना त्याची नियुक्ती केलेली आहे. त्यामध्ये आमच्या शिकलकरी समाजाचे सुशिक्षित बेकार काही मुलं वसुली करत असतात. याच प्रकारे परभणी शहरामध्ये आमचे मुलं त्या कंपनीची वसुली करण्यासाठी मोटरसायकल धारकाकडे गेले असता त्या मोटरसायकलवाल्याला विचारणा करून ते पैसे वसुली करत होते. परंतु हा प्रकार एक जातीयवादी पत्रकार इथला जो जो विश्वमित्र, दैनिक विश्वमित्र हा जो वृत्तपत्र आहे याचे ते जिल्हा प्रतिनिधी आहेत, त्यांनी जातीय द्वेष प्रसविण्यासाठी त्या त्यांच्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी लिहिलं की शिकलकरी समाजाचे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, गुंड मुलं या मोटरसायकल धारकांना ते अडवून त्यांना पैशाची मागणी करतात, त्यांची गाडी जबरदस्तीने ते हिसकावून नेतात. या प्रकारे त्यांनी नुसतं त्या सुशिक्षित बेकार जे मुलं आहेत त्यांचाच अपमान केला नसून पूर्ण समाजाचा, जो आम्ही शिकलकरी समाजाचे आहो, आम्ही शिकलकरी समाजा समाजाचे आहो, आम्हाला अभिमान आहे, परंतु आमच्या समाजाला गुन्हेगार ठरविण्याचा कोणत्या वर्तमान वर्तमानपत्राला किंवा जिल्हा प्रतिनिधी अधिकार नाही आणि तो अधिकार कायद्यानं दिलेला नाही. म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, आमच्या सगळ्या समाजाच्या वतीने विनंती केली की संबंधित जो विश्वमित्र दैनिक वृत्तपत्र आहे या वृत्तपत्राचा परवाना रद्द केला पाहिजे आणि संबंधित जो जिल्हा प्रतिनिधी आहे ज्यांनी हे बातमी प्रकाशित केली त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. जर दोन्ही कारवाई नाही झाली तर यापुढे आम्ही महाराष्ट्रभर समाजाच्या वतीने, शिकलकरी समाजाच्या वतीने, संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू आणि याची सर्वस्व जबाबदारी शासनावर राहील, ही आम्ही आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे.